देशासाठी प्राण दिल्यानंतरही अग्निवीर MurliNaik यांना शहीद का घोषित केलं जात नाही? सरकार सैनिक आणि अग्निवीरांमध्ये भेदभाव का करतंय? शासनाच्या मदतीशिवाय MurliNaik यांचं कुटुंब आज संघर्ष का करतंय? नेमका विषय काय, याबद्दलच जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात PrabuddhBharat, बहुजनांचा हक्काचं आणि न्यायाचं चॅनल. आज आपण एका महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलतोय, अग्निवीर MurliNaik यांच्याविषयी, जे घाटकोपरमधील रमाबाई आंबेडकर नगरचे रहिवासी होते आणि भारतीय सेनेच्या लाईट इन्फंट्रीमध्ये ऑपरेटर म्हणून तैनात होते. देशासाठी त्यांनी आपला प्राण अर्पण केला, पण आज त्यांचं कुटुंब शासनाच्या मदतीच्या प्रतीक्षेत आहे. Vanchit Bahujan आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी सरकारच्या भेदभावपूर्ण आणि अन्यायकारक धोरणांवर थेट प्रहार केला आहे. शासन सैनिक आणि अग्निवीरांमध्ये भेदभाव का करतंय, असा स्पष्ट सवाल त्यांनी मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित केला आहे. सरकार ऑपरेशन सिंधूचं श्रेय घेतं, पण जे अग्निवीर देशासाठी जीव देतात त्यांच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करते. हा अन्याय का आणि कशासाठी? Vanchit Bahujan Aaghadi आणि ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी केलेल्या प्रमुख मागण्या: MurliNaik यांना शहीद घोषित करावं, त्यांच्या कुटुंबाला एक कोटींची तातडीची मदत द्यावी, अन्यथा हायकोर्टात याचिका दाखल केली जाईल, असे Prakash Ambedkar यांनी म्हटले आहे. MurliNaik यांच्या मातोश्रींच्या डोळ्यात आजही पाणी आहे, पण त्यांचा अभिमान आजही ठाम आहे. त्यांचा मुलगा देशासाठी शहीद झाला, पण या देशाने त्यांच्या बलिदानाची किंमत तरी ओळखली का? एक जवान जेव्हा देशासाठी प्राण देतो तेव्हा त्याचं कुटुंबही देशासाठी काहीतरी गमावत असतं. आपण त्यांच्यासाठी एवढंही करू शकत नाही का? ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी जनतेला आवाहन केलंय. मुख्यमंत्री, पंतप्रधान यांना पत्र लिहा, सामाजिक माध्यमांवर आवाज उठवा, MurliNaik यांच्या कुटुंबासाठी उभं राहा. हे केवळ एक आंदोलन नाही, हे आपल्या देशाच्या अस्मितेचं आंदोलन आहे. तुम्ही या विषयावर काय विचार करता? तुम्हालाही वाटतं का की सरकारने याबाबत तातडीने पावलं उचलली पाहिजेत? तुम्हाला या विषयावर काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा PrabuddhBharat. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.